इकडं मागं आहे, इकडे, इकडे, इकडे गेलाय, इकडे गेलाय हळूहळू. इकडे गेलाय.
Diningit kayo, eh?
एकच मिनिट.
शूटिंग चालू आहे.
चल, ठीक आहे, चालेल. लगेच. हे लावलं, कॅमेरा लावला. हा, लावतो कॅमेरा.
बिबट्या, बिबट्या.
काय काय काय.
7:30च्या सुमारास कुमठे फाट्याकडून कोरेगावला जात असताना भवानी माता मंदिराच्या परिसरामध्ये मला बिबट्या सदृश प्राणी गाडीला आडवा गेला. त्यासाठी मी वन अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता आता त्याचा तपास सुरू आहे.
बापूसाहेब जाधव, आमचे मित्र रमेशभाई कुमठे फाटा ते कोरेगावकडे जात असताना आम्ही रस्त्यामध्ये थांबलो असता त्यांनी आम्हाला सांगितलं की बिबट्या रस्ता क्रॉस करून पलीकडे गेला. तर साधारण एक अर्धा पाऊण तासापूर्वी जाधव पोल्ट्रीचा परिसर आणि देवऱ्यांच्या घरापासून ते भवानी माता परिसर या परिसरामध्ये तो रस्ता क्रॉस करताना रमेशभाईंनी बघितलं. त्याच्यानंतर आम्ही तात्काळ वन विभागाला संपर्क केला. वन विभागाचे अधिकारी तात्काळ उपस्थित झाले आणि त्यांनी परिसर अतिशय चाळून काढला. त्यांना तो सापडला नाही, पण संबंधित या परिसरातील शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी, नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी ही नम्र विनंती. आणि वन विभागाचे अधिकारी तपास करतायत, बघतायत, आसपासचा परिसर पिंजून काढतायत. त्याचबरोबर सप्ततारा न्यूजला कळवल्यानंतर न्यूजचे बरे सगळे इथं उपस्थित झाले आणि त्यांनी या परिसराची पाहणी वन विभागाकडून करून तपासणी चालू आहे.
माझं नाव योगेश धुमाळ. मी कोरेगावमधील सर्पमित्र, प्राणीमित्र, पक्षीमित्र आहे आणि आमची झापरा नावाची एक संघटना आहे कोरेगावमध्ये, जी सतत कार्यरत असते. आणि आत्ता आम्हाला एक साधारण अर्ध्या पाऊण तासापूर्वी माहिती मिळाली की तिथून कुमठे फाट्यावर एक बिबट्या नावाचा प्राणी इथून हा रस्ता क्रॉस करून गेलेला आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर झापरा प्रेमी संघटनेचा एक सदस्य म्हणून मी इथे लगेच हजर झालो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की वन विभागाला ही माहिती मिळाल्यानंतर वन विभागाचे अधिकारी इथं अतिशय तत्परतेने पोचले आणि त्यांनी अतिशय कसून कसून तपास केला बिबट्या कुठे आहे का तो, आणि हा तपास चालूच आहे. आणि येथील नागरिकांनी आणि येथील शेतकऱ्यांनी आपली काळजी घ्यावी आणि त्या प्राण्याची सुद्धा काळजी घ्यावी अशी नम्र.
आज आमचे मित्र रमेशभाई हे कुमठे फाट्याहून कोरेगावकडे जात असताना भवानी मंदिरापाशी देवरे घराच्या आसपास बिबट्या हा सदृश्य प्राणी त्यांना दिसून आला. तरी त्यांनी लगेच वन विभागाला कळवले असता तेथील अधिकारी जगदाळे साहेब, लटके साहेब, नरळे साहेब आणि शेटे साहेब हे तत्काळ इथं हजर राहून त्यांनी भागाची पिंजून तपासणी केली. तसेच त्यांनी ठशांची माहिती घेतली. वन विभाग अतिशय दक्षते पद्धतीने इथं काम करत आहे. तरी पण येथील नागरिकांसाठी मी आवाहन करतो की कुमठेफाटा परिसरातील शिंदे कॉलनी असेल, जाधव पोल्ट्री असेल, तसेच आसरे विभागातील असतील, शाळेसमोरील सलोन हा विभाग असेल, तेथील नागरिक, शेतकरी व लहान मुलांनी तसेच महिला वर्गांनी थोडंसं संध्याकाळी किंवा रानात जाताना काळजी घेऊनच काम करावे. कारण 100% हा प्राणी मोठा होता आणि भीतीदायक होता. तरी थोडंसं सर्वांनी काळजी घेऊन काम करावं. आपला कोरेगाव वन विभाग अतिशय प्रामाणिकपणे कसून तपास करत.